पनवेल महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत प्रक्रियेत बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नागरिकांचा मागासवर्ग महिला या प्रवर्गासाठी पुन्हा सोडत काढण्याचे आदेश मिळाले आहेत. त्यासाठी एकूण चौदा प्रभागांचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक एक ते दहा तसेच प्रभाग तेरा, प्रभाग चौदा, प्रभाग सोळा, प्रभाग एकोणीस व प्रभाग वीस यांचा समावेश आहे. या प्रभागामधून मागासवर्ग महिला प्रवर्गाच्या सहा जागा तसेच सर्वसाधारण महिला जागांचे आरक्षणही पुन्हा नियमानुसार ठरवले जाईल. सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता ही नवीन आरक्षण सोडत आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार आहे. सुधारित प्रारूप आरक्षण जाहीर झाल्यानंतर नागरिकांच्या हरकती आणि सुनावणी एकोणीस ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वीकारल्या जाणार आहेत.
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. Ladhvayya Rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.